Vote Jihad विरुद्ध मतांचं धर्मयुद्ध या टप्प्यावरती Maharashtra तली निवडणूक आज अखेरीस येऊन पोचली आहे आणि त्याला संदर्भ आहे तो एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आलेला आणि त्याला या भारतीय जनता पक्ष असोत किंवा त्यांच्या मित्रपक्षाकडून दिलं जाणारं उत्तर. मला सांगा की आजच्या परिस्थितीमध्ये हे तुम्हाला योग्य वाटतं का? आपल्यासोबत हे सगळे मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते आणि वेगवेगळ्या संस्था संघटनांचे प्रतिनिधी आहेत. सुरुवातीला जाऊयात अंजुम इनामदार यांच्याकडे.
नाही, ते आता सध्या जे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे जे Maharashtra चे मोठे पदाधिकारी मौलाना सज्जाद नोमान यांनी जे आता 178 लोकांची यादी जाहीर केली, वास्तविक पाहता त्या यादीवर मुस्लिम समाज, सर्वच मुस्लिम समाज खुश आहे अशातला भाग नाही. कारण काही ठिकाणी मौलानाच्या जे प्रतिनिधी असेल त्या भागातील त्या लोकांनी माहिती देताना चूक केलेली असेल. जसं उदाहरण तर आपण संभाजीनगर औरंगाबादचं आपण सांगू शकतो, ज्या ठिकाणी ऑलरेडी इम्तियाज जलील साहेब चांगलं काम करत असताना इतरांना त्या ठिकाणी पाठिंबा देते. असेच काही ठिकाणी Pune मध्ये पण त्यांच्या हाताने गडबड झालेली आहे माहिती देताना. वास्तविक पाहता Vote Jihad हा जे शब्द आहे हा अत्यंत चुकीचा शब्द आहे. म्हणजेच हा माझा संविधानिक अधिकार आहे मतदान देण्याचा. म्हणजे मुसलमान समाजाने मतदान देण्यासाठी पण प्रोत्साहित करणे आणि इतरांना त्यांनी सांगताना असं बोलणं Vote Jihad, तर असे जे शब्द आहे vote jihad, love jihad, land jihad अशा तथाकथित शब्द आणून ते इतर समाजामध्ये ध्रुवीकरण करतात. आम्ही लोकांना हे सांगणार की हे भूलथापा आहे. लोकांनी अशा जे प्रकारचे जे गोष्ट असतात आणि एक जबाबदार व्यक्ती सांगतो Vote Jihad. अहो तुम्ही देश Maharashtra चे तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्ही बोलताना कमीत कमी भान ठेवलं पाहिजे की आपण काय बोलतो आणि बोलण्यातून तो काय परिणाम त्याचा Maharashtra होऊ शकतो.
एक्झॅक्टली, म्हणून त्याला उत्तर असं दिलं जातं की मग आम्हाला मतांचं धर्मयुद्ध लढायला लागेल. तुम्हाला पटतंय का हे सगळं? कारण जसं आता अंजुमभाई म्हटलं की बाबा हे चुकीचं आहे, तुम्हाला पटतं का? आपलं काय नाव म्हटलं आणि आपण?
माझं नाव खिसाल जाफरी आहे. <clears throat> Pune शहरातील मी अल्पसंख्याक चळवळीतील कार्यकर्ता आहे. शैक्षणिक आणि सामाजिक विषयावर आपण चर्चा करतोय. आता आपण बघू शकता की समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये धर्मकारण <laughs> खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲड करण्यात येत आहे. आणि मुळातच आमचं असं मत आहे तरुणांचं किंवा काही सामाजिक कार्यकर्त्यांचं की राजकारण हे मुळातच विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये धर्म हे आड येऊ नये. आता गेले आपण बघू शकतो, मला वाटतं 2014 नंतर बरंचसं असं पण भारतातलं किंवा Maharashtra तलं किंवा एखाद्या शहरातलं, आपण Pune तच राहतोय की कायम जे राजकीय जे पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर अनेक पक्ष असतील, त्यांनी कायम धर्माच्या राजकारणामध्ये धर्माला अनुसरून अनेक मुद्दे बाहेर करून काढले आहेत. मोहम्मद पैगंबरांच्याबद्दल वक्तव्य असू द्या किंवा लव जिहादच्याबद्दल वक्तव्य असू द्या किंवा आता जे वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये असू द्या, त्यांनी कायम असे मुद्दे बाहेर काढले गेले की विकासाचं राजकारण हे कायम अलिप्त ठेवण्यात आलेले आहेत. आजही आपण बघू शकता की अनेक मुद्दे आहेत. महागाईचा मुद्दा असेल, बेरोजगाराचा मुद्दा असेल, रस्ते, पाणी, अजून या मूलभूत ज्या समस्या आहेत, म्हणजे आरोग्याची चिंधड्या उडलेल्या आहेत. आज तुम्ही बघू शकता, कोविडनंतर अनेक जे हॉस्पिटल आहेत ते बंद पडायला लागलेले आहेत, शाळांच्या फी वाढत आहेत, विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध नाही आहे. ह्याच्यावर आपण राजकारण केलं पाहिजे आणि धर्मकारण हे थोडं आपण वेगळं ठेवूया, असं आमच्या तरुणांचं मत आहे.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये राजकीय पक्ष असू द्या, त्यांचे नेते असू देत किंवा आता पर्सनल लॉ बोर्डाचे हे जे कोणी आहेत, म्हणजे काय पदाधिकारी मौला सज्जाद नोमानी, असे या लोकांनी समाजाचा विकास कशामध्ये आहे, समाजाचे प्रश्न काय आहेत हे त्यांच्या लक्षात येत नाही, ध्यानात येत नाहीत असं म्हणता येईल का?
मौलाना सज्जाद नोमानी.
आज मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या सज्जाद नोमानी साहेबांनी Maharashtra मध्ये महाविकास आघाडीला जे महत्त्व दिले की त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीला मतदान करावं, परंतु त्यांनी काही सामाजिक कार्यकर्त्यांना आणि राजकीय लोकांना बरोबर घेऊन जर का जे मुद्दे, आता समजा हडपसरचा जो मुद्दा आहे त्या हडपसरच्या मुद्द्यामध्ये मुस्लिम समाज हा 1 ते 1.5 लाखापर्यंत आहे. अशा ठिकाणी त्यांनी 21 आमदार असताना त्याच्यामध्ये एकही उमेदवार त्यांनी मुस्लिम समाजाचा दिला नसल्यामुळे आता तिथल्या स्थानिक मुद्दे हे सज्जाद नोमानींना माहिती नसतील, परंतु त्यांनी पाठिंबा दिला. ठीक आहे, पाठिंबा दिला. मुस्लिम समाजाचं महत्त्व असं आहे की जे लव जिहाद चाललं आहे ते लव जिहादाकडून मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं. याच्यातून काय निर्माण होणार आहे, तर उद्या जर का हिंदू जिहाद निघाला तर त्या भागातून हिंदू जिहाद जर चालू तर हिंदू मुस्लिम जिहाद जिहाद लढत बसतील का विकासाचा विचार करतील? आज आम्हाला विकास पाहिजे. आज मुस्लिम समाज जेव्हापासून देश आझाद झाला आम्ही पसंती दिली भारताला, पाकिस्तानाला पसंती दिली नसून आज इथला जो मूलभूत हक्क आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे तो मतदानाचा. आणि मतदानाचा हक्क जर का राजकीय लोक याला धर्माचा हक्क म्हणत असतील तर ते चुकीचं आहे. मी म्हणतो विकास हे महत्त्वाचं आहे. आणि आज मी अखिल नागरिक एकता मंचचा अध्यक्ष असताना माझ्याबरोबर हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहेत, सगळे सामाजिक. मी ज्या ठिकाणी लहानाचा मोठा झालो ते सदाशिव पेठ बाबासाहेब पुरंदरेंच्या शेजारी त्यांच्या मांडीवर मी खेळून मोठा झालो. त्यांनी मला कधी हिंदू मुस्लिम म्हणून केलं नाही. आज काळोन काळ बदलत चालला आहे, पण त्या बदलत्या काळामध्ये आम्हाला शिक्षणाची गरज आहे, आम्हाला व्यवसायाची गरज आहे. आज मुस्लिम समाज पिछाडला गेला आहे. सच्चर कमिटीही सुद्धा सांगते की मुस्लिम समाज आज दलितांच्या खाली गेला आहे. तर आमच्या शिक्षणाचं, आयुष्याचं, वैद्यकीय मदत कोण करेल? आज
बऱ्याचदा आपण बघतो की मौलाना असू द्यात किंवा मग असे मुस्लिम लॉ बोर्डाचे पदाधिकारी असू द्यात किंवा कुठलेही वरिष्ठ नेते हे समाजाला कुठल्या तरी वेगळ्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचं तुम्ही ऐकणार का?
100% आम्ही त्यांचं ऐकणार आहे. ते समाजाला चुकीच्या दिशेने नेत नाही.
हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपची ही पॉलिसी राहिलेली की प्रत्येक वेळेस ते मुस्लिमांचं काहीतरी नॅरेटिव्ह क्रिएट करायचं, हिंदूंच्या मनात मुस्लिमांबद्दल द्वेष निर्माण करायचं आणि दरवेळेस सांगायचं की आम्ही हिंदू राष्ट्र करणार आहे. आमचं तर असं म्हणणं आहे, जे लोक हिंदू राष्ट्राची घोषणा करतात ते देशाच्या विरोधात आहे, ते खरे अतिरेकी ते स्वतः आहे. जे लोक संविधानाला मानत नाही, देशाचे तुकडे करून त्याला हिंदू राष्ट्र घोषित करण्याचा प्रयत्न करतायत, ते चुकीचं आहे. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की मौलाना लोक जे म्हणतात की तुम्ही वन साइडेड वोटिंग करा, तर मुस्लिम आज वन साइडेड वोटिंग करतोय का? मागल्या 70 वर्षापासून तो काँग्रेस आणि सेक्युलर पार्टींबरोबर राहिला आहे. हे 1990-92 नंतर बाबरी मस्जिद पाडल्यावर, दंगली झाल्यावर ह्यांनी हिंदू मुस्लिममध्ये द्वेष निर्माण करण्याचं कार्य केलं आणि ह्यांची जी मानसिक मनस्थिती बरोबर नाही आहे. हे एखाद्या धर्मगुरूंनी सांगितलं की तुम्ही एक ठिकाणी मतदान करा, सेक्युलर लोकांना मदत करा, म्हणजे संविधानाचं जे रक्षण करतील त्यांना तुम्ही मदत करा. जे असं म्हणतात, हे अशा लोकांना म्हणतात हे लव जिहाद, हे Vote Jihad कायचा प्रयत्न केलाय. तुम्ही उद्या मुस्लिम समाजावरती प्रत्येक वेळेस आरोप करताय लँड जिहाद, कधी म्हणतात लव जिहाद, कधी म्हणतात Vote Jihad. मुस्लिमांनी आपल्या स्वतःची भूमिका ठेवायची का नाही? हे देशासाठी आम्ही पण रक्त सांडले. आज जे उलमा लोकांवरती Devendra Fadnavis यांना जे Vote Jihad, Vote Jihad म्हणतात, हेच उलमा होते ज्यांनी 1857च्या क्रांतीमध्ये हजारोच्या संख्येने आपल्या जीवाची प्राणाची आहुती दिली. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये ह्यांनी आपलं घरदार त्याग केलं, ह्यांनी फासावर लटकणं पसंत केलं. हे माफीवीर नाही झाले, हे देशासाठी लढलेले लोक आहे आणि आम्ही त्यांनाच मानणारे. आणि मुस्लिम समाज जे आमचे उलमा म्हणतील आम्ही त्या मार्गाने चालणार आहे. कारण आमच्या उलमाचं म्हणणं असं आहे की संविधान वाचलं तर देश वाचल, संविधान राहिलं तर देश राहील, नाही तर आम्ही कुठंच आमचं भारताचं अस्तित्व संपवण्याच्या मार्गावर आहे.
पण हा जो मुद्दा आहे की समाजातला जर एखादा चांगला नेता किंवा चांगला उमेदवार असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं किती योग्य ठरेल किंवा अयोग्य ठरेल?
100%
कारण आता इथे अंजुम इनामदार हे स्वतः शिवाजीनगरमधनं उमेदवार आहेत.
आम्ही 100% सेक्युलर उमेदवाराबरोबर आहे, पण ग्राउंड रियालिटीवरती पण काही गोष्टींवरती आम्हाला लक्ष दिलं पाहिजे की जो जातीवादी शक्त्यांना रोखण्याची ताकद ठेवतो. आमची का Maharashtra तल्या मुस्लिम लोकांना ही नाराजगी आहे महाविकास आघाडीबरोबर की त्यांनी आम्हाला सत्तेत वाटा दिला नाही आहे. तरीसुद्धा आम्ही मुस्लिम समाजाने हे डिसाईड केलं आहे की आमचे जे उलमा किंवा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे जे व्यक्ती आहे, जे प्रत्येक वेळेस समाजाच्या चांगल्या आणि वाईट वेळेस आमच्याबरोबर उभे असतात, आम्ही त्यांची गोष्टी ऐकणार आहे.
ओके, सत्तेत वाटा हा किती महत्त्वाचा असतो?
सत्तेत बघा, आता आपण बघू शकता की आपल्या देशामध्ये अनेक विविध समाजाचे लोक, धर्माचे लोक राहत असतात आणि जर बघितलं तर प्रत्येक समाजाला मला तरी असं वाटतं, आमचं एक विश्लेषण आहे की प्रत्येक समाजाला सत्तेमध्ये वाटा मिळालेला आहे अल्पसंख्याक समाज वगळून. आता आपण बघू शकता ज्या प्रमाणामध्ये अल्पसंख्याक समाजाचं लोकसंख्या या देशामध्ये, या Maharashtra मध्ये, या शहरामध्ये, त्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाला सत्तेत वाटा मिळालेला नाही, हे आम्हीच का सगळे मान्य करतात. पण आत्ताच्या परिस्थितीला गेल्या काही ह्याच्यामध्ये अनेक राजकीय पक्षांनी हे धोरण अवलंबलेलं आहे, स्वीकारलेलं आहे की आम्ही त्या समाजाला म्हणजे अल्पसंख्याक समाजाला सत्तेमध्ये वाटा देणार. मला असं आता तरी वाटायला लागलं.
लोकसभा निवडणूक असू देत की विधानसभा निवडणूक, आज किती लोकांना महाविकास आघाडीच्या लोकांनी किंवा महायुतीच्या लोकांनी उमेदवारी दिली आहे?
बघा, माझा तर स्पष्ट यांच्यावर आरोप आहे महाविकास आघाडीवर, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये 48 लोकसभेचे उमेदवार होते, त्यापैकी एकही मुस्लिमांना तुम्ही दिला नाही. 2 जागा त्यानंतर विधान परिषदचे मुक्त झाले, रिक्त झाल्यानंतर आज मुस्लिम मुक्त विधान परिषद झालेली आहे. Pune मध्ये 21 विधानसभा मतदारसंघ आहे. आम्ही स्वतः मुस्लिम समाजाचा धर्मगुरूंचा शिष्टमंडळ खासदार शरद पवार साहेबांना भेटलो, आम्ही नाना पटोले साहेबांना भेटलो, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना विनंती केली की साहेब एक विधानसभा मतदारसंघ Pune तून कमीत कमी एक, 21 पैकी एक, कारण 40 वर्षापूर्वी एक आमदार Pune तून मुस्लिम येत होते, तर त्यांनी एक सुद्धा मुस्लिमांना दिलं. हे माझी नाराजगी आहे. आम्ही सांगणार लोकांना की बाबा नाही का, ज्या लोकांना आम्ही भरभरून मतदान देतो तो तुम्हाला न्याय देत नाही, तो सत्तेमध्ये भागीदारी देत नाही. माझी लढाई जी आहे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाची जे लढाई आहे ते माझ्या समाजाच्या प्रतिनिधित्वासाठी आहे आणि हा संदेश महाविकास आघाडीला गेला पाहिजे, त्यासाठीच मी तिथं उमेदवार म्हणून उभा आहे.
तर महाविकास आघाडी असू देत किंवा महायुती यांनी या समाजाला, यांच्या नेत्यांना त्यांचं जे काही म्हणणं आहे त्याला गृहीत धरू नये, हे प्रामुख्याने यांचं म्हणणं आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की धर्मकारण हे राजकारणापासून वेगळं ठेवता येत नाही, मात्र ते करत असताना दोन समाजामध्ये, दोन धर्मांमध्ये द्वेष पसरणार नाही याची खबरदारी घेण्याची जबाबदारी ही प्रत्येकाचीच आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, Zee 24 तास, Pune.